नाशिकच्या पेरूची वाडी या शेजारी असलेले हॉटेल किनारा बार परमिट रूम या ठिकाणी गोरख तुपलोंढे या सदर व्यक्तीने बियर मला दे आणि मला हप्ता सुरू अशी मागणी हॉटेल मालकाकडे करण्यात आली. हॉटेल मालकाने नकार दिल्याने या तरुणाने थेट हॉटेलवर दगडफेक करून धमकी देण्याचा प्रकार उघडकीस आलाय. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद आहे. याबाबत बार मालक सुदर्शन काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तालुका पोलीस स्टेशन करीत आहेत.
सुदर्शन संजय काळे. माझे अ, जलालपूर शहरात किनारा permit room and beer bar या नावाने हॉटेल असून तेथे आज अ, गोरख तुपलोंढे या व्यक्तीने येऊन अ, ज द जबरदस्तीने दारू उधार पाहिजे व हप्त्यांची वसुली करायचा प्रयत्न करत होता तो. तरी त्याने तसं न आम्ही तर न दिल्यामुळे त्याने तिथे अ, दारू दुकानात बाहेरून द- दगडफेक केली. तेथे मोठ्या प्रमाणात दारूचे नुकसान झालेले आहे. तरी मला ह्या व्यक्तीपासून धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे, तरी मला पोलिसांनी सहकार्य करावे अशी माझी नम्र विनंती आहे. आणि सदरू एवढं प्रकरण झाल्यानंतर त्या व्यक्तीने मला कॉल केला, जर माझ्या नावाची कंप्लेंट दिली कंप्लेंट दिलेली आणि जर मी परत आता प याच्यातून सुटून आल्यानंतर पूर्ण हॉटेल जाळून टाकेल अशी त्याने धमकी दिलेली आहे. तरी माझी विनंती आहे की याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी.